नमस्कार, मी Anuja shinde. तर मी आज बनवलेली आहे एकदम मस्त अशी रेसिपी, जी की तुम्ही पाहुणे आल्यावर जरी बनवली तरी त्यांना ती फारच आवडणारी आहे. तर लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तर ह्या रेसिपीसाठी आपल्याला सोया चंक्स लागणार आहेत. तर सोयाचं काय करायचं आहे, तर एक कढई घ्यायची, त्यामध्ये पाणी घालायचं, पाण्याला मस्त अशी उकळी आणून घ्यायची आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे सोयाबीन घालून घ्यायचं आहे. सोयाबीन घातल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला चिमूटभर मीठ घालून घ्यायचं आहे आणि याला चांगलं उकळून आपल्याला याची जेव्हा दुप्पट साईज होईल तेव्हा आपल्याला याला काढून घ्यायचं आहे. तर आपण आपण या ठिकाणी पाहू शकता अगदी दुप्पट सोयाबीन झालेलं आहे या ठिकाणी. तर आपण हे सोयाबीनच्या बिया काढून घेऊयात. तर सोयाबीन काढून घेतल्यानंतर आपण या ठिकाणी काही साहित्य घेतलेलं आहे. अद्रक लसूण पेस्ट आहे, परत कोथिंबीर आहे, धनिया पावडर आहे, कस्तुरी मेथी आहे, घरकुलचा मसाला वापरलेला आहे मी या भाजीसाठी आणि एक दोन टोमॅटो मी या ठिकाणी बारीक कट करून घेतलेले आणि कांदासुद्धा दोन कांदे घेतलेले. तर आपल्याला काय करायचं, हे चोया सोया चंक्स आहेत ना, तर त्याच्यातलं पाणी आपल्याला अगदी निसरून काढायचं आहे. थोडंसुद्धा पाण्याचा अंश याच्यामध्ये शिल्लक ठेवायचा नाही आहे आणि त्याला मिक्सरला असं जाडं भरडं वाटण करायचं आहे. तर आज आपण बनवत आहोत सोया किमा. तर याच्यासाठी आपण कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तर कोणी याला किमा पण बोलतं, कोणी किमा पण बोलतं. तर आपण त्याच्यासाठी एक चमचाभर जिरे गरम तेलामध्ये घालायचे आहेत. जिरे व्यवस्थित तडतडून झाले की आपण त्याच्यामध्ये लगेचच अद्रक लसूण पेस्ट या ठिकाणी ॲड करायची आहे. अगदी जाडसर अशी वाटलेली अद्रक लसूण पेस्ट मी घालून घेतली, व्यवस्थित तिला परतवून घेतली या ठिकाणी. आणि दोन मोठे कट केलेले कांदे या ठिकाणी घातले, त्यांनाही व्यवस्थित असं हलवून गोल्डन रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा, अद्रक लसूण पेस्ट आणि टोमॅटोमुळे याला खूपच छान भन्नाटाची टेस्ट येते. तर आपला कांदा हा तळलेला आहे, अगदी तेल सोडतोय मस्तपैकी. तर आपण लगेचच याच्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे. दोन बारीक कट केलेले टोमॅटो मी या ठिकाणी घालते. आणि त्याच्यावरती एक चमचाभर मीठ आपल्याला या ठिकाणी घालून घ्यायचं आहे. म्हणजे आपले टोमॅटो काय होतात तर खूप छान शिजले जातात, त्याच्यामुळं टोमॅटोवरती मीठ घालून घ्यायचं. थोडंसं हळदी पावडर घालायचं आहे. हळदसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची.
त्याच्यानंतर काळा मसाला घालून घ्यायचा आहे. कुठलाही काळा मसाला तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. तेल सुटल्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडंसं अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट ॲड करायचं आहे. काश्मीरी तिखट ॲड झाल्यानंतर थोडंसं धनिया पावडर अर्धा चमचा या ठिकाणी घालून घेतलं. गरम मसाला वापरू शकता. मी या ठिकाणी घरकुलचा मसाला वापरलेला आहे एक चमचाभर आणि आपली कोथिंबीर घातलेली आहे. तर हे सर्व मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. चांगलं मिश्रणाने तेल सोडल्यानंतर आपल्याला जे सोया चंक्स आहेत मिक्सरला फिरवून त्याचं जे वाटण केलेलं तर ते आपल्याला या ठिकाणी घालायचं आहे. मिश्रणाला अगदी एकसारखं हलवत एकजीव करून घ्या. आणि आपण सोया चंक्स जेव्हा मगाशी निसरून पाणी काढलेलं तर ते मी साईडला ठेवून घेतलेलं आहे आणि थोडंसं गरम पाणी मी बाजूलासुद्धा ठेवलेलं आहे. तर ते गरम पाणी आपण ह्या भाजीमध्ये घालून घेऊयात. तर हे गरजेनुसार तुम्ही पाणी घालू शकता. ही सोया किमाची भाजी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. आवडली तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओ येऊजेपर्यंत जय श्रीकृष्णा. Thank you for watching. Keema कसा शिजवायचा तर आता त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. थोडंसं पाणी आणखीन याला लागणार आहे. तर आपण याला झाकून मस्त दहा ते पंधरा मिनटं याची वाफ काढून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला कस्तुरी मेथी घालायची आहे. मी या ठिकाणी झाकण ठेवून दिलेलं आहे. तर आपला चमचमीत सोया किमा तयार तयार आहे. तर नक्की ट्राय करा. चपाती.